मगाशी टीमचा विषय निघाला आणि आम्हाला माहिती आहे 95% स्त्रिया तुमच्या हाताखाली काम करतात किंवा तुमच्या सोबत काम करतात. त्यांच्याबद्दल जरा सांगा, कारण का त्यातल्या काही जास्त शिकलेल्या नाहीये, तर त्यांना तुम्ही या ज्वेलरीबद्दल कसं शिकवतात आणि त्यांची किती तयारी असते शिकण्याची?
जर व्यक्ती एखादी प्रामाणिक असेल आणि तिला आयुष्यात काहीतरी करण्याची जिद्द असेल ना, तर ती मुलगी धनश्री आर्ट ज्वेल्स सोडून जात नाही. हा आमचा रेकॉर्ड आहे. माझ्याकडे यास्मिन खान म्हणून मुलगी आहे. जास्त विशेष शिक्षण नव्हतं, परंतु अतिशय प्रामाणिक आणि मला पुढे जायचं ताई, फक्त मला तुम्ही म्हणजे जस्ट एक दिशा हवी आहे असं. तर नॉर्मल सेल्स एक्झिक्युटिव्ह म्हणून ती जॉईन झाली माझ्याकडे काही वर्षांपूर्वी आणि आज ती मॅनेजरच्या पोस्टवरती आहे. आमची मुख्य ब्रांच बाभईची जी आहे ती सांभाळते आणि त्याहूनही पुढे आता आम्ही तिला तीनही ब्रँचची हेड करण्याचा आमचा प्लॅन सुरू आहे. शिक्षण विशेष नाही आहे आणि एवढं कॉम्प्युटर नॉलेज वगैरे पण नाही, परंतु शिकायची तयारी आहे की मी करते. मग तिच्या अनुभवाला साजेसं आपण तिला काय काम देऊ शकतो? म्हणजे माझा कटाक्ष हा असतो की तुम्ही सिन्सिअर आहात, तुमच्याकडे करण्याची तळमळ आहे, तर त्या व्यक्तीला ते येत नाहीये, ते नाही ना येत आहे, मग दुसरं काय करू शकतो आपण, दुसरं काय देऊ शकतो.